तर नमस्कार मित्रांनो, Sachin Dhumal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही एक छोटासा प्लॅन केला आहे पोपटीसाठी. तर दाखवतो तुम्हाला आगरी कोळी स्टाईलमध्ये पोपटी कसे बनवतात ते. तर या आहेत वालाच्या आणि तुरीच्या शेंगा, चिकन आहे, मका आहे आणि बटाटे आहेत. आणि आमच्यासोबत आहे माझा छोटा भाऊ मयूर, आमचा लाडका एके, मन्या, आकाशदादा आणि प्रतीक शेठ
आणि स्वतः मग
आणि दुसरे अंडी पण आहेत आमच्याकडे. तर पहिल्यांदा आपण टाकतो वालाच्या आणि तुरीच्या मिक्स शेंगा. आणि आता ॲड करू चिकन, त्यासोबतच मका, सोबतच ॲड करतो आम्ही बटाटे. अशा पद्धतीने आपला डब्बा फुल झालेला आहे आणि आपण त्याच्यात भरतोय आता मारबिडीचा पाला,
हे काय बोलतो सिटीमध्ये झालं हे पाला
बांबुर्ड्याचा पाला. इथं आलेले आहेत आमचे डुग्गू शेठ त्रास द्यायला.
घे पाला पाला घे घे पाला घे.
आणि हा आहे आपला घर, ज्याचं सध्या काम चालू आहे आणि आपण तिथेच पोपटी बनवतोय. पद्धतीने आपला डब्बा वगैरे भरून झालेला आहे आणि आप-, आता आपण जातो पोपटी लावायला. तर चला दाखवतो कशी पोपटी लावतात. हे आहेत आमचे मानिवलीपाड्याचे क्रिकेटर आकाश दादा आणि डब्बा पॅक करताना आपण चाललोय पेंडा आणायला. बघा आमची पोरा शहरातली पहिल्यांदाच गावात आलेली,
मुरबाड शहरातली.
मुरबाड शहरातली, पण राहून खाऊन उल्हासनगर ना आता शिफ्ट होऊन कल्याण. चला इथे आहेत आपले पेंडे, बघू आता कोण उचलतो पेंडा. आमचा एके दादा चाललाय पेंडा घेऊन आणि आमचे मनीष दादा.
जय बजरंगबली.
मला आता वाटतं आयुष्यात पहिल्यांदाच पेंडा उचलला असेल. पोरं आलेली आहेत पेंडा घेऊन, बघा. नाही तर आम्ही केलेली आहे पोपटी लावायला जागा. आणि आमच्या आकाश दादाने आधीच डब्बा उलटा करून ठेवलेला आहे. हा डब्बा ठेवतो आम्ही उलटा करून.
ती केलेली आपण साऊंडची सोय. आणि आता आमच्या आकाश दादा पोपटी पेटवायच्या तयारीत लावलेली आपण पोपटी. Let's go boys. आणि आमचा पिंजरा पण आलेला आहे जोरात.
काय बोलायचं असतं?
बोल ना आता.
हॅलो गाईज, हा आमचा सचिन दादा धुमाळचा चॅनल. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला जेवढा पण होता करता येईल तेवढा तुम्ही रिपोर्ट करा की हा चॅनल कधीच फेमस झाला पाहिजे नाही.
म्हणे मोबाईल तिथं विचारलं आणि सामने आलं ते.
हे राजमोरे निकेश पाटील गेलाय व्हिडिओ.
आणि आमचा प्रतीक शेट टाकतोय पेंडा. आणि आमचे मित्र मोहन शेठ पष्टे, शंभू बैलाचे मालक, उज्जैनवरून लाईव्ह आलेत आपल्यासाठी, बघू शकता. जय महाकाल.
नॉनव्हेज नका खाऊ.
हे बघ. आणि हे आहेत मुरबाडचे.
हे शुगर शुगर
मा बा आलीच्या. नको रे, असं नको बोलू. मुरबाडचे लाडके मयूर शेठ म्हाडसे, मयूर शेठ म्हाडसे पाटील.
शुगर शुगर हे शुगर बंद आहे तुला. आज ती मरशील तिथंच.
अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा।
ती बा आमची पोपटी बघ अशी.
फायनली आपला पोपटी रेडी झालेला आहे. आता आपण काढतो त्याला डब्बा. बघू आता शिजली आहे का. आमचे प्रतीक दादा काढतायत पोपटीचा डबा.
हे दुसरी काठी आहे का?
आता डबा पलटी करतोय प्रतीक दादा आणि आकाश दादा आला उचलाला. चला.
नाही, काठी उचलला.
पाडत चल.
Let's go guys.
यावं का पाहिजे हो का?
On the way. इकडे काय नाही, या पायरी मोठ्या. फायनली पोपटी झालेली आहे आपली रेडी. पहिले आपण काढतो आता मारबेटीचा पाला.
शेंगा शिजल्या का? मग झालं.
शिजलेत का भाऊ? मस्त. चला, आलेले आहेत भांडीवाले मुरबाडचे मनीष शेठ भाई, खायला पण आले आणि डबा घेऊन घरी न्यायला पण आले.
आग लागली आग.
हम्म किती फेकलं नाही
भाई काय बोलायचं आता, खाऊन तर खाऊन डबा घेऊन पण आले.
इथं फडका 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 इथला
डबा पण बारीक नाही भाई, फार इथपेक्षा असे मोठा आहे. ठीक आहे,
होतो या
वरती आकाश भाऊ घेत आहे डबा पलटी करायला.
असू दे भाई, ब्लॉग येड्या. तो वन मिलियन झाल्यावर तो तुला काय काय देईल, नवीन ॲप बनवलं तुझ्यासाठी.
हे लासन मी असं
करतो आपण डबा पलटी, बघू शिजल्यात का शेंगा आणि टेस्ट कशी झाली ती. भाई अंडी मका आणि आलेला आहे दोस्ती ग्रुपचा लाडका, बघू शकता. खायला तर खायला पण आणि डबा घेऊन घरी न्यायला पण आमचा भाऊ. हे बघा डबा भरला घेतले दादाचा, खाऊन तर खाऊन भाई.
हे लासन मी असं ना
भाई तो लेग पीस ठीक आहे,
ते तांदूळ
एकच वाक्य भाऊ. आकाश शिजले का चिकन? टेस्ट कशी आहे भाऊ? आमचा पोपटीवाला माणूस आहे एक नंबर मध्ये.
भाऊ आकाश एक मिनिट ये थांब रे.
हा, आणि घरी न्यायच्या तयारीत मनीष दादा.
हम्म.
कसं आले म्हणे, आवडला?
एकदम घाणेरडा.
एकदम घाणेरडा.
डबा भरत आलेले तरी पण याचा मन नाही भरत आहे.
मका बघ ना अक्षर, मका भाई खराब झाला.
क्रिस्पी मका आहे, क्रिस्पी मका
नाही.
बनवायला थोडा पण नाही हात लावला, पण खायला बघू शकता किती घाई आमच्या मना दादाला. मना कसं आले मका खाऊन बघा ते.
हे काय मग कमी कमी आहे.
ठीक आहे, कसं काय?
काय एक नंबर. दे काय काय
तर मित्रांनो आम्ही चालू करतोय आता पोपटी खायला.
फायनली डन.
तर बघू शकता आमचे बकासूर चालू झालेले आहेत. Let's go. आणि डबा भरलेला आहे म्हणून दादाला भूक नाही आता घरी घेऊन.
थांबला धीरजला खांबरून.
तर आम्ही आता टेस्ट करतो चिकन कसं झालेलं आहे.
वरती आला.
आणि माझा फेवरेट पीस होता विंग्सचा. एक नंबर आलेला आहे चिकन पण. दादा, तुम्हाला टेस्ट कशी वाटली चिकनची?
एक नंबर झाले. एक नंबर.
मयूर, एके दादा,
एक नंबर.
फक्त धीरज मध्ये मीठ कमी आहे, धीरज मध्ये मीठ कमी आहे.
एक नंबर.
प्रतीक दादा,
एक नंबर भाऊ. एक नंबर आहे.
येणार आहे म्हणजे याला माहिती आहे, पहिल्याच मॅच आणणार आहे.
म्हणजे असं मी क्वालिटी पाहिजे तरी पुष्टी तो आला ना तो आम्ही ती माशी आहे ना,
घे डुगो डुगो.
याला बायला काम निसता सांगा तीन ती म्हणजे आपली याला बायला.
पण आणि भाई डब्यावाला चालला डब्बा घेऊन. तर मित्रांनो, फायनली आपली पोपटी संपलेली आहे. आपली मित्रमंडळी घरी निघालेली आहे आणि आमच्या मनीष भाऊचा डब्बा आकाश
माझा डबा.
त्या डब्याच्या थैलीवरती वांगर नाव आहे.
दादाने भरून दिलेला आहे. भाऊ, कसं वाटलं तुला आमच्या इथे येऊन पोपटी खाऊन?
पोपटी एकदम घाणेरडी झाली होती.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता काय बोलायचं, केले खायला लागते खाली.
तरी पण भाई एवढी खाल्ली आणि घाणेरडी.
ही कचरा आहे सगळा कचरा.
प्रतीक दादा, कसं वाटलं तुम्हाला?
ती जळली आहे, जळली.
एक नंबर होती भाऊ. एके दादा, तर चला फायनली मित्रांनो, आपले मित्र निघालेले आहेत घरी, तर त्यांना सोडतो आपण.
एक नंबर होती.
बोल बोल, आता चालू केले.
पोपटी चव अप्रतिम होती, फक्त बनवली चुकीच्या माणसाने म्हणून ती अप्रतिम झाली.
हां भाई डब्बा भरून निघालेला आहे आमचा भाऊ.
हे डब्बा आमचा.
चला,
मिलते हैं अगले ब्लॉग में.
बाय.
मयूर, आकाश.
चल शेट येतो.
तर आपली मित्रमंडळी निघालेली आहे घरी. चला यांना सोडून येऊ आपण रस्त्याला. कसं वाटलं मित्र आपल्या इथे येऊन?
एक नंबर.
रिव्ह्यू दे रे.
डब्बा घेऊन आणि पोटभर खाऊन निघालेले आहेत आपली मित्रमंडळी.
बाय.
आमचे मित्र आकाश दादा पोटबीट भरून आणि घरी पण घेऊन चाललेले आहेत.
चाललो घरी.
तर मित्रांनो, आपला नवीनच व्लॉगिंग चॅनल आहे, तर मॅनेज करून घ्या. काय वाईट साईड बोललो तर भाई मॅटर नको. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपला ब्लॉग इथेच संपवतो. माझ्या मित्रांना वगैरे सगळ्यांना मी सोडून आलेलो आहे आणि आता झोपायची तयारी चालू आहे. तर चला, गुड नाईट, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा माझा पहिलाच व्हिडिओ होता आणि काय चुकले असेल तर सॉरी, मॅनेज करून घ्या. Good night.